शरद पवार यांनी पुन्हा एकदा आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे राजकारणामध्ये खळबळ माजवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. लोकसभा निवडणुकांचा निकाल लागण्या अगोदरच शरद पवार यांनी विधानसभेबद्दल एक विधान करून टाकले. पण त्यांच्या या विधानामुळे उद्धव ठाकरे यांचं टेन्शन वाढणार आहे, त्यांचं बीपी हाय होणार आहे आणि कदाचित अजून एक बीपीची गोळी जास्तीची त्यांना घ्यावी लागेल. शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की आम्ही लोकसभेला फक्त दहाच जागा लढलो होतो. खरं तर आम्ही जास्त जागा लढणार होतो, कारण दहा पेक्षाही जास्त जागा निवडून आणण्याची क्षमता माझ्या पक्षामध्ये आहे. माझा पक्ष छोटा जरी असला तरी माझा पक्ष हा तळागाळामध्ये रुजलेला पक्ष आहे आणि म्हणून दहा पैकी दहा जागा आम्ही जिंकणारच आहोत. मात्र जितक्या जागा आम्ही लढल्या असत्या तितक्या लोकसभेच्या सगळ्याच्या सगळ्या जागा आम्ही जिंकून आणू शकलो असतो, मात्र तरीही आम्ही फक्त दहाच जागांवर लढलो. खरं तर पवारांचं असं म्हणणं हेच मुळात हास्यास्पद आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या दहा जागा शरद पवार यांच्या उमेदवारांनी लढलेल्या आहेत त्या दहा जागांपैकी दोन जागा सुद्धा मुश्किलीनं निवडून येण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र वगळता शरद पवार यांची उर्वरित महाराष्ट्रामध्ये काहीही ताकद नाही हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे आणि म्हणूनच शरद पवार यांना साडेतीन जिल्हेलाही म्हटलं जातं, कारण साडेतीन जिल्ह्यांच्या पलीकडे त्यांची किंवा त्यांच्या पक्षाची काहीच ताकद नाहीये. अहो, लोकसभा निवडणुकीचाच भाग बघा ना तुम्ही. आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी शरद पवार यांना वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी किती धावपळ करावी लागली. बरं, त्यात एकदाही पाऊस पडला नाही, त्यामुळे शरद पवार यांना पावसातही भिजता आलं नाही. मात्र प्रचंड उकाड्यामध्ये घामाच्या धारेत ते नक्कीच भिजले आणि उन्हाळ्यात चांगलेच भाजून निघाले. म्हणूनच तर आम्ही त्यांच्यावर एक व्हिडिओ केला होता, भिजलेले काका ते भाजलेले काका. मित्रांनो, वरवर जरी दिसत असलं की महाविकास आघाडीमध्ये सगळं काही अलबेल आहे, तरीही ते तसं अजिबातच नाहीये. आणि म्हणूनच शरद पवार यांनी एक विधान केलेलं आहे. ते विधान म्हणजे आम्ही लोकसभेला दहा जागांवर कॉम्प्रोमाइज केलं, मात्र विधानसभेला आम्ही असं काहीही करणार नाही. विधानसभेला आम्ही जास्त जागा लढवणार म्हणजे लढवणारच. विधानसभेला महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. आता ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी कदाचित शरद पवार दीडशे जागांवर आपले उमेदवार उभे करण्याची मनीषा बाळगत आहेत. आता ही गोष्ट समजा काँग्रेसने मान्य जरी केली तरीही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ही गोष्ट मान्य करतील का? लोकसभेला जागा वाटपाच्या चर्चा होण्या अगोदरच राऊत यांनी सांगलीतून चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर सुद्धा करून टाकली. त्यामुळेच तर काँग्रेसमध्ये बंडाळी झाली आणि काँग्रेसचे विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवून चंद्रहार पाटील यांना चांगलाच दणका दिलेला आहे. त्यामुळे चंद्रहार पाटील यांची हारण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे. विधानसभेला जर शरद पवार जास्तीत जास्त जागा लढणार असतील तर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत मागे कसे राहणार आहोत? ते सुद्धा जास्तीत जास्त जागा लढवण्याची महत्वाकांक्षा बाळगून आहेतच ना.
अहो, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे तर संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याच्या सुद्धा तयारीत आहेत. म्हणजेच काय की चार जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होणार आहे. विधानसभेच्या जागा वाटपावरून उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्यामध्ये बिनसणार आहे. कारण सांगलीतून विशाल पाटील यांनी बंड केल्यानंतर संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी पर्सनली राहुल गांधी यांच्याकडे विशाल पाटील यांची तक्रार केली होती. मात्र त्या तक्रारीला राहुल गांधी आणि पूर्ण काँग्रेसने केराची टोपली दाखवली आणि विशाल पाटील यांच्यावर काहीही कारवाई केलेली नाही. उलट सांगलीमध्ये काँग्रेसने स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता, तिथे विशाल पाटील सन्मानाने आले होते आणि त्यांचं तिथे सन्मानपूर्वक स्वागत देखील झालं. यावरून संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी फार आगपाखड केली. यांच्या बुडाला प्रचंड आग लागली आणि यांचा जळफळाट हा यांनी व्यक्त करून दाखवला. यांनी पुन्हा एकदा काँग्रेसवर ताशेरे ओढले आणि विशाल पाटील यांना पक्षातून बडतर्फ करण्याची काँग्रेसकडे मागणी केली. मात्र नाना पटोले यांनी असं सांगितलं की स्थानिक पातळीवर नेत्यांचे एकमेकांशी संबंध असतात, त्यामुळे विशाल पाटील त्या स्नेहभोजनाला आले असतील. एवढं बोलून नाना पटोले यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची लायकी त्यांना दाखवून दिली. बरं, शरद पवार कोणाच्या भरोशावर म्हणत असतील बरं की आम्ही विधानसभेला जास्तीत जास्त जागा लढवणार आहोत? अहो, सरळ गणित आहे, मनोज जरांगे. अवघ्या महाराष्ट्राला आता कळून चुकलेलं आहे की मनोज जरांगे हे शरद पवार यांच्या हातातलं कळसूत्री बाहुलं आहे. परंतु एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की ज्याप्रमाणे शरद पवार यांची साडेतीन जिल्ह्यांच्या पुढे ताकद नाहीये, त्याचप्रमाणे मनोज जरांगे यांची सुद्धा मराठवाड्याच्या पलीकडे अजिबातच ताकद नाहीये. मराठवाड्यामध्ये सुद्धा बीड आणि जालना या दोन जिल्ह्यांमध्येच त्यांची काय जी ताकद आहे ती आहे. कारण जो सुशिक्षित मराठा आहे, जो सुजाण मराठा आहे, तो एक गोष्ट समजून चुकलेला आहे की आरक्षणाच्या नावाखाली मनोज जरांगे सरळ सरळ राजकारण करत आहेत. अदवा तदवा बोलून, धमक्यांची भाषा वापरून, तरुणांची माथी भडकवून मनोज जरांगे आरक्षणाच्या मुद्द्याला भरकटवत आहेत. हे आता सुज्ञ मराठ्यांना समजायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे अनेकांनी मनोज जरांगे यांच्या भूमिकेकडे पाठ वळवलेली आहे. कारण मनोज जरांगे हे सुद्धा शरद पवार यांच्याप्रमाणेच अनेकदा भूमिका बदलत असतात. अगोदर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मनोज जरांगे यांनी असं सांगितलं होतं की प्रत्येक गावातून पाच ते दहा युवकांनी फॉर्म भरावेत. म्हणजेच काय, लोकसभेच्या एका मतदारसंघामधून हजार ते पाचशे उमेदवार उभे राहावेत. मात्र त्यांनी त्यांचा हा निर्णय लगेच बदलला. त्यानंतर मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की विधानसभेला आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार उभे करणार आहोत. मात्र शरद पवार असं होऊ देतील का? कदाचित असं होण्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो की विधानसभेला शरद पवार आणि मनोज जरांगे एकत्र येतील आणि मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढतील. आणि जर असं झालं तर याचा सगळ्यात जास्त फटका हा उद्धव ठाकरे यांना बसणार आहे. संजय राऊत नेहमी म्हणतात की शरद पवार समजून घेण्यासाठी शंभर जन्म घ्यावे लागतील. मात्र शरद पवार समजून घेण्यासाठी संजय राऊत यांनाच एक हजार वेळा जन्म घ्यावा लागेल. ज्या शरद पवारांची संजय राऊत वारेमाप स्तुती करतात, कोड कौतुक करतात, तेच शरद पवार संजय राऊत यांना जबरदस्त तोंडावर आपटवणार आहेत. किंबहुना त्यांनी लोकसभेच्या दरम्यानच संजय राऊत यांचा माकड करून टाकलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे देश खूप अपेक्षेने बघत आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे, ते देशाचे पुढचे पंतप्रधान होऊ शकतात असं बोलून संजय राऊत यांनी शरद पवार यांच्या भावी पंतप्रधान या पदावर सुद्धा पाणी फेरलेलं आहे. म्हणजेच काय, भावी पंतप्रधान ही पदवी सुद्धा संजय राऊत यांनी शरद पवारांकडून काढून घेतली. आता ही गोष्ट सहजासहजी शरद पवार विसरू शकतील का? अहो, जे शरद पवार आपल्या सख्ख्या पुतण्याला हिणवण्यासाठी, त्याला धडा शिकवण्यासाठी आपल्या घरामध्ये चाळीस वर्ष राबलेल्या सुनेला बाहेरची म्हणू शकतात, तेव्हा संजय राऊत, उद्धव ठाकरे हे तर शरद पवार यांच्यासाठी उपरे आहेत. स्वतःचं काम झालं, स्वतःचा हेतू साध्य झाला की शरद पवार, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना खड्यासारखं बाजूला फेकून देतील. शरद पवार यांची ही नीती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना आधीपासूनच माहीत होती आणि म्हणूनच त्यांनी आयुष्यभर कधीही शरद पवार यांच्याशी राजकीय मैत्री केली नाही. हा, त्यांची वैयक्तिक मैत्री मात्र नक्कीच होती, परंतु आपल्या वैयक्तिक मैत्रीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी कधी राजकारण केलं नाही आणि राजकारणामध्ये आपली वैयक्तिक मैत्री देखील कधी येऊ दिली नाही. अहो, म्हणून तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा तो ठाकरी बाणा आजही मराठी मनावर राज्य करतो. मात्र ही किमया उद्धव ठाकरे यांना या जन्मामध्ये साध्य करणं अजिबातच शक्य नाहीये. आता शरद पवार यांनी जे विधान केलेलं आहे त्यावर बघा संजय राऊत कसे गोल मोटोल उत्तर देणार आहेत. संजय राऊत असं म्हणणार आहेत की पवार साहेब मोठे नेते आहेत आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न मार्गी लावू. शेवटी शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, आपण त्यांच्या मताचा आदर करायलाच हवा वगैरे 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 बोलून संजय राऊत उद्धव ठाकरे यांच्या जखमेवर आणखी मीठ चोळणार. हातामध्ये तलवार घेऊन राजाचं रक्षण करणारा माकड आणि त्या राजाची गोष्ट तुम्हाला माहीत आहे ना, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची गत झालेली आहे. त्या गोष्टीतल्या माकडाप्रमाणेच संजय राऊत उद्धव ठाकरे यांना पूर्ण उद्ध्वस्त करून टाकणार आहेत. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. शरद पवार यांनी जर विधानसभेमध्ये जास्तीत जास्त जागा लढवल्या, समजा आपण असं गृहीत धरूया की शरद पवार दीडशे जागांवर आपले उमेदवार विधानसभेला जाहीर करणार, तर या दीडशे पैकी शरद पवार यांचे किती उमेदवार विधानसभेला निवडून येऊ शकतात? तुमचा काय अंदाज आहे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे हे सगळे इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. मित्रांनो, भविष्यामध्ये bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलवरून सुद्धा तुम्हाला एक से बढकर एक व्हिडिओ बघायला मिळणार आहेत, तेव्हा bharat प्रपंचला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. शरद पवार यांच्या विधानामुळे उद्धव ठाकरे यांच्या बीपीच्या गोळीमध्ये वाढ झाली असेल का? तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो? तुमचं मत बिनधास्तपणे कमेंटमध्ये मांडत चला. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ असतो आणि आतुरतेने वाट देखील बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.